शिवनी येथे जागा बळकावण्याचा प्रयत्न हाणून पाडणाऱ्यावर बलात्कार व जीवे मारण्याची धमकी, आरोपीवर कारवाई करा अन्यथा उद्या आत्मदहन करेल, जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन. दिनांक तेरा ऑगस्ट रोजी फिर्यादी यांच्या घरी पाच व्यक्ती आले. नामे मनोहरलाल जोधाराम मल्होत्रा राहणार जठारपेठ, अन्सार खान पठाण राहणार बाबुळगाव, संतोष काशिदे राहणार शिवनी, सुमित अंबोरे राहणार शिवनी खदान, पिंटू वानखडे राहणार शिवनी अशा पाच व्यक्तीने मालकीच्या जागेत घुसून तोडफोड केली. तसेच फिर्यादी यांच्या आई पत्नी यांना लाथाबुक्क्याने मारहाण केली आणि पत्नीच्या अंगावर असलेले ओढणी ओढून आणि हात पकडून विनयभंग केला. तसेच पत्नीची बलात्कार करण्याची धमकीही दिली. या घटनेतील एक ते पाच लोकांवर गुन्हे दाखल करण्यात यावे यासाठी M I D C police station येथे गेले असता एम I D C पोलिसांनी वैद्यकीय तपासणी केली, मात्र गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ केला. त्यानंतर पुन्हा आज दिनांक चौदा ऑगस्ट रोजी पोलीस स्टेशनला गेले असता सकाळी तेव्हा सुद्धा रिपोर्ट घेतला नाही. त्यामुळे फिर्यादी व त्यांची पत्नी थेट जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे धाव घेत जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन देऊन दोषींवर कारवाई करा व कुटुंबियांना न्याय देण्यात यावा अशी विनंती केली. जर न्याय न मिळाल्यास उद्या दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर पत्नी यांनी आत्मदहन करेल असा इशारा निवेदनातून जिल्हा पोलीस अधीक्षकांना दिला आहे, अशी माहिती पती यांनी दिनांक चौदा ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी प्रसार माध्यमाला बुधवारी ही माहिती दिली आहे.
राहणार शिवनी, न्यू न्यू अशोकवाटिका शिवनी. माझ्या मालकी माझ्या राय राहायचं घर इथे मनोहरलाल मल्होत्रा आणि अन्सार पठाण हे दोन लोक माझी जागा बळकावण्याचा प्रयत्न करीत आहे ताबा मिळवण्यासाठी. त्यांना माझ्या गावामध्ये गुंड अ, संतोष काशिदे, सुमेध अंबोरे, पिंटू वानखडे हे गुंड आणून माझ्या प्रॉपर्टीमध्ये तोडफोड केली, माझ्या आईला मारहाण केली, मला मारहाण केली. माझ्या मिसेसचा हात धरून ती छातीला हात लावून ओढणी ओढून अत्याचार केला आणि आम्ही एम I D police स्टेशनला रिपोर्ट देण्याकरिता गेल्या असता त्यांनी रिपोर्ट घेण्यासाठी टाळाटाळ केली. त्यानंतर आम्ही परत दुसऱ्या दिवशी गे- गेलो गेलो तेव्हा परत बी रिपोर्ट घेतला नाही. आम्ही एस पी ऑफिसला एक लेखी दिला, आम्ही अ- लेखी अर्ज दिला. आम्ही पंधरा ऑगस्ट रोजी माझी मिसेस आत्मदहन करत आहे असं निवेदन आलेला पोलीस अधिकाऱ्यांना दिला. त्याच्यावरती कारवाई झाली नाही तर माझी मिसेस पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनी दिवशी आत्मदहनाचा एस पी ऑफिसरवरती आत्मदहन करेल. तर सर्वस्व जबाबदार M I D C police station राहणार आहे.